रोहात मुसळधार पाऊस सुरूच, कुंडलिका नदी तुडुंब भरून वाहू लागली, नदीवरील दोन्ही पूल वाहतुकीस बंद, आपत्कालीन व्यवस्थापन टीम व पोलीस प्रशासन सज्ज. कोलाड मार्गावरील सागर डेअरी इथं प्रचंड पाणी. संपूर्ण रायगड जिल्ह्याला पावसानं झोडपून काढलंय. रात्रभर पाऊस पडत होता तर सकाळपासून पावसानं जोरदार बरसण्यास सुरुवात केली. त्यामुळे डोंगर माथ्यावरील नदी नाले तुडुंब भरून वाहत आहे. रोह्याची कुंडलिका नदीनं रौद्ररूप धारण केलं असून नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. या नदीवरील असलेले दोन्ही पूल सध्या वाहतुकीस बंद करण्यात आले आहेत. कुंडलिका नदीवरील दोन्ही पूल वाहतुकीस पूर्णपणे बंद केल्यानं रोहा अलिबाग, रोहा पुणे, रोहा मुंबईकडील वाहतूक सध्या बंद आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून आपत्कालीन व्यवस्थापन टीम व रोहा वाहतूक पोलीस पुलाच्या दोन्ही बाजूला तैनात करण्यात आले आहेत.
कालपासून पावसाची जोरदार बॅटिंग जी आहे ते सुरू आहे. आपण पाहतोय की आज सकाळपासून जे आहे ते पावसाने जोरदार बॅटिंग जी आहे ते सुरू केलेली आहे. मी सध्या कुंडलिका नदीच्या इथं आहे. आपण पाहू शकता कुंडलिका नदीने देखील धोक्याची पातळी जी आहे ते ओलांडलेली आहे. कुंडलिका नदीने रौद्ररूप धारण केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कुंडलिका नदीवरचा छोटा पूल पुन्हा पाणी गेल्याने छोटा पूल पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलेला आहे आणि पर्यायी जे आहे ते मोठ्या पुलावरून वाहतूक जी आहे ते सुरळीत सुरू आहे. पण आपण पाहिलं तर आज मोठ्या प्रमाणात जे आहे ते पावसाची बॅटिंग सुरू आहे, त्यामुळे अनेक सखोल भागामध्ये जे आहे ते पाणी शिरलेलं आहे. मग रोहा कोलाड राज्य महामार्ग असेल किंवा दमखाडी नाका असेल, अनेक सखोल भागामध्ये जे आहे ते पाणी शिरलेला शिरलेलं आहे. असाच जर पाऊस राहिला तर पूरजनक परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपण जर पाहिलं तर प्रशासनाकडून रोहा नगरपालिकेकडून जे आहे ते गाडी फिरवून जे आहे ते लोकांना सतर्कतेचा इशारा जे आहे ते देण्यात आलेला आहे की कामाव्यतिरिक्त कुणी घराबाहेर पडू नका, असं देखील रोहा नगरपालिका प्रशासनाकडून जे आहे ते कळवण्यात आलेलं आहे. आणि जे नदीकाठची गावं आहेत त्या नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून जे आहे ते सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. कॅमेरा पर्सन दीप वाडेकरसह मी अक्षय जाधव, रोहा, रायगड.